महायुती सरकारमधील भ्रष्ट आणि वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात ठाकरे सेना आक्रमक झाली आहे. ठाकरे सेनेच्या शिष्टमंडळानं Ambadas Danveंच्या नेतृत्वात राज्यपालांची भेट घेतली आणि यावेळी भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी ठाकरे सेनेच्या नेत्यांनी केली आहे. तर काही मंत्र्यांकडून चुका झाल्याची कबुली मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे, ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे. याला बडतर्फ केलं पाहिजे, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही मान्य राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे.
एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.